उठ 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 आहे. जड झाली. होय होय, लागून होय, लागून वर घे, वर.
वर घे, वर घे, वर घे. तर मित्रांनो, हे बघा मासे भेटले आम्हाला.
पेढी.
हे बघा पेढी भेटली आहे. आणि होती कशी दुसरी हर्ष?
पेढी आहेत ते कुसरीचे.
ती पालन ह्या पेड, ती पेड कुसर पेड कुसर.
कुसरीची कुसरीची पेढी.
कुसरपेड आणि पेढी.
अजून नेतले पहिले वाटतं.
तर आमका एक माकुल भेटलो शेंडी मारल्यानंतर. हे बघा. आणि होती काय कोकरी, कोकरी ही कोकरी कोकरी सगळी कोकरी.
कोकरी ती कोकरी ती कोकरी. आयता काहीतरी वेगळा नाही कोकरी.
आणि हॅलो मित्रांनो, स्वागत आहे न्यू व्हिडिओ मध्ये. तर आता आम्ही बंदरावरती आलेलो आणि आम्हाला छोटे मासे दिसतात पाण्यामध्ये. हे बघा, हे दाखवतो. हे बघा, हे बघा, हर्षदला शेंडी घेऊन यायला सांगितली आणि आता आम्ही इथे fishing करणार आहोत. तर मित्रांनो बघा, कळप आहे तो बघा तिकडे त्या साईडला. हर्षद आता शेंडी मारतोय.
आली रे.
मार मार मार. हे बघा मासे तिकडे आहेत आणि हर्षद मारतो. पद्धतशीर ब्रो.
कळत होतो.
हो पद्धतशीर पद्धतशीर, असत असत पद्धतशीर. पाहिलं, वड वड लवकर हर्षद घे.
मोठे पण आहेत, मोठे पण आहेत.
मोठे घे, मोठे पण होत.
उठ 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 आहे. जड झाली. होय होय, लागून होय, लागून वर घे, वर.
वर घे, वर घे, वर घे. तर मित्रांनो हे बघा मासे भेटले आम्हाला.
पेढी.
हे बघा पेढी भेटली आहे. आणि होती कशी दुसरी हर्ष?
पेढी आहेत ते कुसरीचे.
ती पालन ह्या पेड, ती पेड कुसर पेड कुसर.
कुसरीची कुसरीची पेढी.
कुसरपेड आणि पेढी भेटल्यात.
ही मोठी कुसरीची पेढ, त्याका काटे खूप आहेत.
हे हर्ष डाय करतो डायरेक्ट याच्यात बकेटात भरतो की पिशवी करतो?
अजून नेतले पहिले वाटतं ना.
आई ए बारके मला उड्या मारतात, लवकर घे.
ते आता तुका असे भरू होय. आणि तो बंदरावर जाऊ. एक
तर मित्रांनो परत एकदा हर्षद मारतोय शेंडी, पाहू शकता. आणि इकडे सागर मासे भरतोय, वाटे लावले आहेत.
वाटे लावलंय बाबा.
हा कसा वाटा हो? 100 रुपये का 50 रुपये? काल कळप गेलो.
त्या साईडीत जाऊन बघ.
ए बय असा रे मार वास, पण ते बुडी होते ते ब दिसले.
उडीचा विषय नाही हा. होय, भजी मला समज भरडे.
मार मार, असत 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 असत, घे घे घे, ओढ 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 ओढ, सावका सावका सागर बाप.
लांब धरून वरून आता कसं नाही.
थोडं कळप ह्या झालं करतो भेट. तकडेच घे, तकडेच घे, थंयच घे, पेढी येते. ते बघा एवढे मित्रांनो भेटले आता, म्हणजे अर्धा कळप भेटला. असं थोडेच असत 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 पोकट चोकट पद्धतशीर. थंयच घे, थंयच घे डायरेक्ट. दुसऱ्या शेंड्यात इतको लॉट गावलो हा.
काय ते पेढी येते. काय ते
काय नुसतं कोणाक तरी विचारतो आता.
ते
तर मित्रांनो एवढे कवळे भेटले आणि अजून बघतो भेटत होत का हे बघा. कारण जेव्हा आम्ही पहिले इल्लो तेव्हा खूप कळप दिसत होते पेढ्याचो, पण आता तेवढं कळप नाही दिसणार, म्हणजे दिसता परत ते आवाज ऐकून माणसांचो.
काय रे
तर परत भेटले,
ना अर्ध हय इलो रे बुतूत पळालो.
भेटले थोडे.
नाही नाही, घेऊक नाही खाली रे.
अरे तो खाली बसता रे लगेच. कळप दिसलो, मार लवकर हर्षद मार. अरे खय तडे गेलो
पकडा नाही पडले उभी पड.
कळप, तो तडे गेलो तो बो दिसता तरी असत तू काय मुश्किल असत तू
हय तो पुरो पडता तो हय तो पुरा
पुरा भरणा असता. शेंडी जरा नीट नाही पडली त्याच्यामुळे थोडेसेच भेटले.
लगेच.
आता भरायला तुम्हाला सकाळी वाजत भरायला तर सकाळी 7 वाजता फुल भरायला.
हा नाही नाही असं काय नाही, एका ह्याच्यात पण भरते कधी कधी. रात असं काय नाही, लिलाव चालू झाला की हा
पद्धतशीर जरा वाच लपडा केला.
जरा कांडावतो ह्या जातो, कांडावतो चुकलो पण तो
असत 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 असत
चुकलो कांडावतो पण असं हे वडू
शाबास. खूप खूप वेळान भेटलं. पडत पडत पडतात पडतात.
पडाले पडले झाडा
तडे घे तडे घे. खूप वेळान भेटलो. ते बघा मित्रांनो, एवढं मासं भेटलं. 7 ते 8 वेळा शेंडी मारलं, त्याच्यात 2-3 वेळा फेल गेली, 4 वेळा सक्सेस झाली आणि 4 वेळा शेंडीत एवढं मासं भेटलं. आणि अजून थोडं वेळ बघतो आता काय भेटता का. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, नक्कीच व्हिडिओ तुमका आवडतलो. हर्षदा अजून एक कळप दिसलो. हो पण वाईट थोडं वाटता. असं असं पद्धतशीर पद्धतशीर बसले, पद्धतशीर काम. ए पडतं अय उघडू कळती रे, इतक्या लांब किती आता.
तर मित्रांनो काम 25 करून टाकलं खवळ्यांचा, याचा पेढ्यांचा, हे यांचा लका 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 लका.
तांबडी तांबडी
हा, the art आणि the artist. आणि शेंडी जेवढे भेटले आणि आता मी सगळे भरतो.
तांबडी तांबडी
माणकी लावली भाई.
एक माकुला बोडो लाल लाल बोडो बोडो मोठो नाही माकुल माकुल
तर आमका एक माकुल भेटलो शेंडी मारल्यानंतर, तो बघा. आणि माहिती काय कोकरी, कोकरी ही कोकरी कोकरी ती
कोकरी ती कोकरी ती कोकरी आयता काहीतरी वेगळा ना कोकरी कोकरी
आणि हो बघा एक माकुल भेटलो,
माकुल आहे काय काम
एक माकुल भेटलो. आणि सगळे ते बाकीचे कोकरे मा चौगवले आणि 4 कोकरे भेटले. तर परत एकदा मारलं, म्हणजे ही 11वी टाइम असतो, 11 वेळा शेंडी मारतो आणि पद्धतशीरच माल भेटलो. तर अडकली अडकली, काय खाली कर, खाली सोड, खाली सोड.
हो पडला
अरे मग सांगतोय थांबा म्हणा, थंयच घे.
बघ
तो बघा हर्षद पगारात जाता आणि थंय पुढे तो बघा एक कळप हा, तो बघा तो कळप हा, थंय जाता शेंडी मारू. मार लवकर, बाजू गेलो हर्षद, बाजू गेलो, मार. हर्षद पोचेपर्यंत कळप
मी हर्षदला गर्वत आहे. मी हर्षदला वाल लावून गर्वत आहे.
तकडे पाटी घे, पाटी घे, पाटी ओढ, पाटी ओढ.
हर्षदला हर्षद मला भेटलाय. करूला हर्षद भेटला. मला करूला हर्षद भेटला.
अशा प्रकारे हर्षदला गरवलं.
शिव्यांचा भडी मारिते होतोय.
हर्षदला अशा प्रकारे गरवला. पैसाला हे लावलं होतं तेव्हा.
बाजू करो, बाजू करो, बाजू करो.
बरोबर पडली, बाजूच पडली, बाजूच पडली.
हय रावला बाजूक मारलं.
होय, काय बाजूक पडली, पद्धतशीर पडली.
उठव.
तशी उठवू नको, तशी उठवलं काय झालं आता?
ए तशी नको उठव, सगळा पडला खाली.
ए ए बघ, हे हयत ठेवत्या. मित्रांनो, आतापर्यंत एवढे भेटले आहेत आणि आता एक शेवटची एकदा शेंडी मारतो आणि मग जातो घरात. पाऊस पण येतो आता, खूप वेळ झालो. सायटीक राहत सांग.
अशी कसा अंदाज लिहिला होता?
तो मासे दिसतात वरती. हर्ष दिले, हर्ष दिले.
अरे दादा, एक नंबर.
तू तर खाली तुझा एक नंबर व्हायला
ए सागर, लवकर जा सागर, लवकर ये. तू खय उचलणार नाही त्याका. शेवटची शेंडी परफेक्ट आणि सक्सेसफुली ठरलेली आहे. पावसाचा
पडली.
काय नाही पडू दे. हे बघा शेंडी पद्धतशीर शेवटची शेंडी काम.
काय टाकलं तरी टाकून मारलं.
हो, शेवटची शेंडी मित्रांनो पद्धतशीर सक्सेसफुल ठरली आहे. हर्षद किती दीड एक टोपली हा, एक दीड टोपली भेटली आहे शेवटच्या शेंडीत पेडवे. म्हणजे त्याने काय केलं, हीच पेडवी घेऊन तिला मोडून पाण्यामध्ये टाकली आणि एवढे सारे पेडवे भेटले त्यातच. मित्रांनो पब्लिक रिॲक्शन बघा. तर मित्रांनो मासे पकडून झाले. हे बघा आम्ही पिशवीवर घरी घेऊन जातो. आणि हे बघा एवढे बकेट भरलं.
हे घे तू बाय. हे खा, हे, हे, हे.
काय बघूया चला.
आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.